नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी डाळ पकवान बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इकडे चण्याची डाळ एक वाटी घेतलेली आहे मी, पाहू शकता. आपल्याला स्वच्छ धुवून शिजत ठेवायची आहे. चला तर आपण डाळ स्वच्छ धुवून शिजत ठेवूया. तर पाहू शकता, डाळ स्वच्छ धुतलेली आहे मी. कुकरमध्ये डाळ टाकूया. आपल्याला 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहे डाळीला. डाळ शिजवताना आपल्याला हळदी टाकायची आणखी मीठ टाकायचे आहे. झाकण लावूया. 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत आपल्याला. तर तिकडे डाळ शिजत टाकलेले, तोपर्यंत आपण पकवान बनवून घेऊया. तर डाळ पकवानाला डाळ पकवानही बोलतात, मटीही बोलतात. जे पकवान बनवतात ना त्याला मटीही बोलतात. तर मी व्हिडिओमध्ये मटीच बोलणार आहे. तर इकडे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे मी, आपल्या अंदाजाप्रमाणे घ्यायचं आहे आपल्याला. मी मोठी एक वाटी पीठ घेतलेलं आहे. 1 चमच तेल घेते मी. 1 चमच तेल घेतलेलं आहे, पाहू शकता. आणखी मीठ टाकलेलं आहे, आपल्या चवीप्रमाणे आपल्याला टाकायचं आहे. पाहू शकता, 1 चमच मी अजवाइन घेतलेलं आहे, ओवा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आट्यामध्ये, पाहू शकता. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण पहिलं तेलामध्येच आटा मिक्स करून घेऊया. पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला तेल, मीठ आणखी ओव्यामध्ये असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आपल्या अंदाजाप्रमाणे पाणी टाकून मस्त एक गोळा तयार करायचा आहे आपल्याला. तर पाहू शकता, आपला आटा तयार झालेला आहे. 5 मिनिटासाठी साईडला ठेवूया. 5 मिनिटं झालेले आहेत. आपण मट्टी बनवूया. आपल्याला असे छोटे छोटे गोले तयार करायचे आहेत मट्टीसाठी. एक गोला घेतलेला आहे मी, पाहू शकता. मट्टी बनवूया आपण.
छोटी छोटी मट्टी बनवायची आपल्याला. चमच घेतलेला आहे, चमच्याने आपल्याला असे मध्ये मध्ये होल द्यायचे आहेत. मट्टी आपली फुलली नाही पाहिजे. पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला सर्व मट्टी बनवून घेते मी. तर अशा प्रकारे आपल्याला मट्टी तयार करायची आहे. तर इकडे तेल गरम झालेलं आहे, मट्टी टाकूया. तर आपल्याला गॅस जास्त करायचा नाही, कमी आचेवरच आपल्याला मट्टी शेकून घ्यायची आहे. गॅस थोडा कमी करायचा मट्टी शेकवताना. तर आपली मट्टी तयार झालेली पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडून एकदम कमी आचेवर शेकून घ्यायची. आपण सर्व मट्टी तळून घेऊया. तर आपली मट्टी तयार झालेले दाल पकवान पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला पकवान बनवायचे. तर आपली डाळी शिजलेली आहे, छानपैकी डाळ शिजलेली आहे आपली, पाहू शकता. तडका देऊया डाळीला. इकडे पॅन गरम करत ठेवलेलं आहे, तेल टाकूया. हिंग टाकते, 1 चमच मोहरी टाकते, जिरा 1 चमच टाकते. इकडे अद्रक घेतलेलं आहे मी, अद्रक टाकते. मोठ्या मोठ्या खापी केलेले आहेत. आणखी मिरची टाकते, सुकी मिरची टाकते, कढीपत्ता टाकते. काश्मीरी लाल मिर्च टाकते 1 चमच. छानपैकी हलवून घेऊया.
लसूण टाकली नाही मी ह्याच्यामध्ये, ही लोक लसूण खात नाहीत, त्याच्यामुळे मी जिरा मोहरीचाच तडका दिला आहे कढीपत्त्याचा. तर इकडे डाळीमध्ये टाकूया. हलवून घेऊया डाळ. मीठ टाकते. मीठ पहिलेही टाकलेलं, त्याच्यामुळे मी आता 1-1.5 चमचच मीठ वापरलेलं आहे. आपल्या चवीप्रमाणेच आपल्याला टाकायचे आहेत मसाले. पाहू शकता आपली डाळ तयार झालेली आहे. 2 चमच मी तूप टाकते डाळीमध्ये, खूप छान चव येते तुपामुळे. आणखी कोथिंबीर टाकते. तर पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या डाळीला. तर डाळ तयार झालेली आहे. तर आपल्याला पकवान तयार करायचे आहे. ह्याच्यावर डाळ टाकते मी. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला डाळ टाकायची आहे. कांदा टाकते, टमाटर टाकते, कोथिंबीर, इकडे डाळिंबाचे दाणे टाकायचे आहेत आपल्याला. चिंचेची चटणी टाकूया, पुदिन्याची चटणी टाकूया, चवीप्रमाणे आपल्याला टाकायचे. आणखी बारीक शेव टाकून घ्यायचे आपल्याला. तर आपले पकवान तयार झालेले पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला पकवान तयार करायचे. तर दाल पकवान तयार झालेले आहे. इकडे पकवान तयार केलेलं आहे. इकडे सुकी मटी घेतलेली आहे, इकडे डाळ आहे त्या साईडला. तुम्ही एकदा घरी बनवून पहा, खूप छान लागते दाल पकवान. तर आजचे दाल पकवान कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.